ठीक आहे.
मी अब्दुल गुफरान उर्फ सज्जाद, प्रभाग क्रमांक आठमधून नगर परिषद सदस्य निवडून आलो. काल जे नगर परिषदमध्ये शपथग्रहण सोहळा होता नगराध्यक्ष मॅडमचा, त्यामध्ये मला आमंत्रित केले होते. आमंत्रित केल्यामुळे आम्हाला ते तटी जावं लागला आणि त्यांना शुभेच्छा दिल्या नगराध्यक्ष मॅडमला. तरी मला दोन शब्द बोलायची संधी दिली. त्यामध्ये मी बोललो की जे आम्ही पंचवीस नगर परिषद सदस्य निवडून आलो आणि अध्यक्ष मॅडम हे जे विकास काम बाळापूरमध्ये सर्व समाजासाठी व बाळापूरसाठी करणार, त्यांच्यासोबत आम्ही सर्वच राहणार, कारण की बाळापूरचा जे विकास आहे त्यासाठी सर्वांना सोबत यावं लागेल. आणि त्यामध्ये नंतर एक अफवा पसरवण्यात आली की हा अपक्ष उमेदवार आमच्यासोबत आहे. असा काही नाही, मी कोणासोबत नाही, मी माझ्या पक्ष भारतीय जनता पार्टी सोबत आहो. आणि दुसरी गोष्ट की जे माझे प्रभागमधील लोक आहेत ज्यांनी मला निवडून दिला अपक्ष म्हणून, त्यांसोबत माझी चर्चा झाली. त्यांनी सर्वांनी मला म्हटलं की आपण सर्वजण तुमच्यासोबत आहोत, तुम्ही भाजपसोबत आहात आणि आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुम्ही भारतीय जनता पार्टी सोबत आहोत. अशी जे काही अफवा बाळापूरमध्ये पसरत आहे की मी महाविकास आघाडी, काँग्रेस, उबाठागड यांच्यासोबत, अशी कोणती अफवाच्या बळी पडू नका आणि मी भारतीय जनता पार्टी सोबत आहो.